तुमचं मस्त जमलं, लय मजा आला मला. म्हणजे एवढं डायरेक्ट डायरेक्ट तर ऐकलंच नाही. आमच्या पानसरे ताई बोलल्या, सुंदर बोलल्या, ते ताई बोलल्या मुस्लिम समाजाच्या, मला खूप आनंद झाला. आज मुस्लिम महिला हजर आहेत याचा दहा पट आनंद झाला, कारण सर्वात मोठी क्रांती महिला आणि पुरुष. मी कीर्तनातून हेच विषय जास्त मांडतो. आम्ही ऐकून राहिलो, आता नवीन नवीन विषय देऊन राहिले तुम्हाला आम्हाला बर्बाद करण्याकरता. परंतु धम्मकीर्ती धर्मकीर्ती महाराजांनी सांगितलं, प्रत्येकाला आता पेटावं लागत, जागृत व्हावं लागत आणि समाजाच्या समोर उत्तर द्यावं लागत. माझे महिन्यातून पंचवीस दिवस कार्यक्रम आहे. रात्री मी परभणीच्या जवळ पिंपरी देशमुखला होतो, परवा कोरेगाव भीम्याला होतो, भीमा कोरेगाव. त्याच्या अगोदरचा कार्यक्रम माझा नाशिक मध्ये झाला. विमानाचं फायटर विमान बनतात. माझी तळमळ आहे. आज मी संभाजीनगरवरून रवी रविदास महाराजाचे प्रचारक आहेत, फुले शाहू आंबेडकराचे पिंजरकर दादा, मी त्यांनाही एक पुस्तक देऊन सत्कार करतो या, कारण एकटा सत्यपाल काही करू शकत नाही, डॉक्टर सय्यद साहेब एकटे करू नाही शकत, आदरणीय अध्यक्ष बोरुडे साहेब एकटे करू नाही शकत. मी जसं यांना कॉल केला की मी सावित्री फातेमा सद्भावना मंचाकडून कार्यक्रम आहे, औरंगाबादवरून या कार्यक्रमाला हे संत रविदासाचं फुले शाहू आंबेडकरांचं काम करतात, धन्यवाद देतो. या या
नाही नाही, इकडे स्टेजवर या पुढं. जाऊ दे, जाऊ दे. या.
काय राहते भाऊ, हे सर्व आपण बगीच्यातले फुलं आहोत. एक एक फुल जाऊन राहिलं. नरेंद्र दाभोळकर गेले, कमलाचं फुल गेलं, आता बाकीचे किती कमळ लावले तर करता काय? आम्हाला समाजाला सुगंध देण्याकरता चांगले चांगले फुलं निघून गेले. गोविंदजी पानसरेच आहेत, त्या लेखिका ताई, माझ्यावरही चाकू हमला झाला. कशासाठी? मी जे कीर्तन करतो, मी नेहमी माझं पेटेंट वाक्य आहे, इस्लाम खतरे में है, हिंदू धोखे में है. अबे चोटते हो, यहाँ पे देख आके सैनिक स्कूल में अहमदनगर अहिल्यानगर के सैनिक स्कूल में हिंदू भी है, मुसलमान भी है, बौद्ध भी है, सब के लोग है. इतना ही नहीं, मैं सत्कार करना चाहता हूं, ये धनगर है ना, ये भाई खड़े रहो तुम, ये मेंढा खड़े रहो, आओ इधर, तुमको देखे तो और मौसम में आया मैं, क्या बात है. आओ स्टेज पर आओ तुम, मुझे सत्कार करने दो तुम्हारा, आओ ना, आओ. आपको देखने के बाद मुझे समाधान मिला. ये सद्भावना सिर्फ हिंदू मुसलमान में नहीं, धनगर समाज में भी जान से है. आप कैसे आ गए?
अच्छे सबकी साथ में आ गए. गाय वाले हूँ मैं, गवली लंबे गाय सौ की गाय.
गाय वाले यानी कन्हैया के
हाँ कन्हैया.
धन्यवाद देता.
ये लो, इधर आओ सेंटर में.
एक इधर आओ, तुमको देख के मेरा मौसम बढ़ गया. अरे गाय की रक्षा, जो एक भी गाय नहीं भगाते वो बोलते गाय हमारी. लो, मेरे पास डेढ़ सौ गाय है बाबा, डेढ़ सौ गाय है और हम भाषण में ठोकते गाय हमारी माता है, एक भी गाय हमारे घर को नहीं. सिर्फ किताब दे रहे हमारे को, गैया पालो गैया पालो, उसके घर को एक भी नहीं. जरा शेण काढून पाय कसा नेट येते. डेढ़ सौ गैया पालते हैं. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, जय गुरु. I love you. I love you समझे ना?
हाँ समझ.
ये सब, ये जो कार्यक्रम है ना, ये जुड़ाने के लिए है. ज्योत से ज्योत जगाते चलो और प्रेम की गंगा बहाते चलो. मैं आप लोगों को धन्यवाद देता हूं. मैं मी तुमचा वेळ घेणार नाही. आज येण्याचा कार्यक्रम आहे. आज जिल्ह्याचे रिटायर झालेले कृषी अधिकारी सुद्धा आले, नगरमध्ये राहतात. महिलाची किंमत कशी करावं त्यांच्याकडून शिकाव.
आपण घराचं उद्घाटन करतो तर एखाद्या महाराजाला बोलावतो, तो महाराज येते आणि पूजा करते, हु हा ही हु, कोणाच्या मायले शिव्या देते, शेवट लोक नाही समजत. चांद मायाच्या मायन माझ्या माय, अरे काय माके पावके चालले जन्नत, तू माय मायच करत राहायचं. सांगायचा मतलब आज आपल्या इथं कृषी अधिकारी आले ज्यानं एक रुपयाचा जीवनात भ्रष्टाचार केला नाही. कारण जिन्हें शक है वो करे खुदा की तलाश. हम तो इंसान को दुनिया का खुदा समझते हैं, खुदा नहीं है लेकिन खुदा के नूर से आदम जुदा नहीं. इथं आदरणीय बराटे साहेब आलेले आहेत. मला कॉल आला, म्हटलं तुम्ही आज या. हिंदू मुसलमानाचे हे जे बाकीचे लोक आगा लावते, फातिमाही नाही थी म्हणते, कल्पोत कपोकल्पित है, झालं जो कप कपोकल्पित आहे. आता हे सांगतात आम्हाला स्मिताताई, रावणाला दहा तोंड होते, मग त्याच्या माईची डिलिव्हरी कशी झाली शी? त्याला काहीच काही भरतात. कुंभकर्ण सहा महिने झोपायचा, सहा महिने खात बसायचा, मग तो संडास किती ट्रक करत असत. ये बात है कल्पोकल्पित, लेकिन जो फातिमा का फोटो हाजिर है, सावित्रीबाई की बहन थी यानी मैत्रीण थी, वो बोलते कल्पो कल्पित है, कल बोलेंगे सत्यपाल हुआ ही नहीं. क्यों? इनों के खिलाफ जो गया ये इनको पच पचत नहीं या चोट्टे आणि हम पचा के रहेंगे. मी बराटे साहेबांना विनंती करतो, एक मिनिट या ना. आता तुमची नोकरी रिटायर झाले ना तुम्ही, आता काही लोट नाही, तुम्ही यायले आणलं काय सोबत? हे गैयावाले, क्या बात है, आभारी आहो. हे जिल्हा कृषी अधीक्षक, मला त्याचं पद नाही समजत, पण एक दिवस महाराष्ट्र पुरा ताब्यात होता त्यांच्या कृषी खात्यामध्ये. मी धन्यवाद देतो साहेब, रात्रंदिवस ग्रामगीतेचा प्रचार करत राहतात.
आज तुमच्या हस्ते पाच ग्राम गीतं द्यायचे आहेत.
पाच ग्रामगीता द्यायच्या आहेत, क्या बात है. मी वेळ नाही घेत जास्त पा बाबू, नाही तर अधिकाऱ्याले नोटा खा, बाल्याची माय बाल्याचा बाप बाल्यान बाली, मै तेरी तू मेरा. सुंदर बायको असताना काही अधिकाऱ्याले दुसऱ्या बाईच्या लफड्यात पडतात. आपण पाहून राहिलो, साहेबाकडून तुम्हीच द्या, कोण हे घ्या ना, नाही द्या ना,
तुमच्या हस्ते, तुमच्या हस्ते द्या.
घ्या, नाही ना घ्या ना साहेब, द्या.
तुम्ही.
आदरणीय कृषी अधिकारी रिटायर झाले आता, हे हे ग्रामगीता द्या आपल्या महाराजांना आणि स्मिताताईंना द्या. ओके,
साहेबांना द्यायचं.
मग घेतो आता मी
महाराज, महाराज,
डॉक्टर साहेबांना द्या.
महाराज, तुम्ही स्वागत करा त्यांचं. कृषी अधिकारी चांगला अधिकारी.
एक अजून बाकी आहे. आदरणीय डॉक्टर पारनेरकर साहेबांना हा धन्यवाद, तुमचा सत्कार घेऊ द्या. मला मांडायचं काय द्या आवाज. छत्रपती शिवाजी महाराज की, राष्ट्रपिता ज्योतिबा फुल्यांचा. सर्वांचं जय म्हणत बसलं तर कठीण होऊन जाईल, म्हणून शॉर्टकट मध्ये बोललो. माझंही येण्याचं कारण काय आहे, रात्री मी परभणीच्या जवळ रात्री चार वाजता एस टी डेपोत आलो आणि तिथून इथपर्यंत पोहोचलो. सांगायचा मतलब माझी तळमळ काय आहे, डॉक्टर सय्यदांनी महाराष्ट्रामध्ये तुम्हा मंडळीचा आशीर्वाद घेऊन तुम्हाला जोड जमा करून पुण्यतिथीला तुकडोजी महाराजाच्या कमीत कमी पाच हजार कुराण वाटले गेले. आणि कुराण वाचायला का लागले लोक? तुम्ही ते तुमच्या प्रवचनामध्ये, तुमच्या भाषणामध्ये कुराणातल्या ओव्या समजावून सांगता, म्हणून डॉक्टर सय्यद साहेबाशी माझं नातं जुळलं. वीस वर्षापासून नातं आहे माझं. आणि मला जातीयवादाचा भयंकर राग आहे, कारण मी गरीब माणूस. दिवस निघाल्यावर डबल रोटी तोच विकून जास्त डबल रोटी तोच कोण खाते सांगा बरं? मुसलमान भीमाचे लेकर. मग मी माझ्या गावात मुसलमानाईले भीमाच्या लेकराईले डबल रोटी तो शिकत जाव, एक पैसा भेटत जाय, पाच पैशाची डबल रोटी. तेव्हापासून माझं मुस्लिम समाज, बौद्ध समाज माझं नातं जुळलं. एवढं नातं जुळलं की आज उरुसवर माझे कीर्तन घेतात आणि भीम जयंतीवर कीर्तन घेतात. आज मला मुस्लिम समाजाच्या महिला पाहून खूप आनंद झाला. मैं दीदी को धन्यवाद देता हूं. एक दीदी तो इतना खतरनाक बोली, वाह वाह, मुझे सुकून मिला. म्हणून माझी तुमच्या मंडळीले प्रार्थना राहील, आपल्या मुलीला, आपल्या आईला घेऊन येत जा.
हे ऐकू द्या. सावित्री, फातिमा, जिजाबाई, अहिल्या, रमाबाई, डॉक्टर अब्दुल कलाम साहेब राष्ट्र राष्ट्रपती, आम्हाला यांना ऐकल्या गेलं पाहिजे. तुमच्या माझ्या जीवनात, तुमच्या माझ्या जीवनात का असा बदल पडला? मला पंचावन्न वर्ष झाले मी कीर्तन करून राहिलो. सतरा हजार गावात गेलो मी आतापर्यंत. मला नाही वाटत की दररोज दोन मुसलमानाचा मी सत्कार शाल देऊन करत नसत. मी उभं करतो, हिंदू के कीर्तन में कौन मुसलमान है, तर मग लोक उभे राहतात, मग मी त्यांचा सत्कार करतो. का आज हे समाजामध्ये आग लावणं चालू आहे. बरं, काही आमचे महाराज लोकही त्यांनी सुरू केलं. अरे फातिमा म्हणा, शिवाजी महाराज म्हणा, संभाजी राजे म्हणा, मोहम्मद पैगंबराचं एक उदाहरण ऐकलं मी. मोहम्मद पैगंबराच्या अनेक गोष्टी ऐकल्या. केवढं मोठं विशाल हृदय होतं. म्हणून आम्हाला तुकडोजी महाराजाचे एक भजन आठवते, एक लाईन म्हणतो आणि मी माझी जागा स्वीकारतो. मी चिठ्ठी येऊ देणार नाही की वेळ संपला, कारण माझा वेळच संपत नाही. माझी घड्याळ बंद पडेल आहे आणि घड्याळ ते धिंगाणे करून टाकले या लोकांनी. बाप लेकाईचे धिंगाणे केले हो संभाजीराव, माय लेकाईचे धिंगाणे केले. नवरा बायकोत येईन पार्टिशन पाडलं. दुख था तुकड़्या के दिल को टुकड़े देख के सामने, टुकड़े को टुकड़ा जोड़ने में जंजीर टुकड़्या दास था. वो तुकडोजी महाराज ने काम किया कि सबके लिए खुला है मंदिर है हमारा. अरे एक ने गैया पाली, दूसरे ने बकरी को लिया. एक हजरत बन के आए, बन गए शाम है. मस्जिद में भी है खुदा, मंदिर में भी राम है. दोनों नहीं है पत्थरों में, सिर्फ उनका नाम है. आमचा राम तुमचा अल्लाह, यायचा जय भीम, पण अवघ्याचा विचार कोणता आहे? माणसाला माणूस बनवण्याचा कारखाना म्हणजे सद्भावना मंच आहे. म्हणून मी धन्यवाद देतो सावित्री फातेमा सद्भावना मंच. मी जरी तुम्हाला वाटते एकटा सत्यपाल नाही, आता आता पन्नास पाल तयार झाले. संदीप पाल, रामपाल, पंकज पाल, उदयपाल, इंजिनियर बौद्धाचे दोन कीर्तनकार तयार झाले. आता मी माझ्या आश्रमामध्ये डॉक्टर साहेब माझ्या घरी येऊन गेले. डॉक्टर साहेब म्हणजे मी त्यांना मायच म्हणतो.
ते म्हणतात ना, डॉक्टर सय्यद साहेब मायसारखे आहे, म्हणून तुम्ही आपण कार्यकर्ते जुळलो. आणि साहेबाच्या जवळ जे कार्यकर्ते आहेत त्याची नम्रता पाहिली मी. हॉटेल पासून तर ग्लास देपर्यंत, तर मला गाडीमध्ये आणेपर्यंत मी या सद्भावना मंचाच्या सर्व मेंबरला फक्त माझी विनंती आहे, जसं महिला येतात ना भरपूर, अशा महिला मुस्लिम समाजाच्याही आल्या पाहिजे. आईच्या शपथ सांगतो, काळाची गरज आहे. कारण महिला जर शिकली तर दोन घराले पुढे नेते, आई बापाची आणि मालकाच्या. आणि या मनुवाद्यानं महिलांच्या बाबतीत एवढं वाईट काम केलं. हे पायातली चप्पल आहे, मी जाणून ते पॉइंट घेतो कीर्तनात. हे पायातली चप्पल आहे, हे नरकाचं द्वार आहे. पण सावित्री, जिजाबाई, अहिल्या, रमाबाई, भीमाबाई आणि फातिमा या माऊल्यानं आपल्यावर उपकार केले. म्हणून साहित्य वाचण्याची गरज आहे. इथं पुस्तकाचे दुकान आहे, तीन दुकान आहे. आपण जरूर एखादं तरी पुस्तक खरीदा. ज्याच्या घरी नाही पुस्तकाचं कपाट, त्याचं घर होईल भुई सपाट. आपण संपून जाऊ. म्हणून तुम्हाला आणि मला गाडगे बाबांना तेच सांगितलं, अर्धपोटी राहा पण मुला मुलीले शिकवा. असा संत नाही तर आता महाराष्ट्रात या राजकारणी लोकांना महाराज आणले, काय शिकवतात बायाले? पानसरे मॅडम, गळवाभर जल सब समस्या का हल. चालल्या बायका गळवाभर जल. आता तांब्याभर पाणी दगडावर टाकल्यानं काय फरक पडेल? वडाच्या भोवती चक्रा मारल्या नवऱ्याचं आयुष्य वाढेल का? हे डोक्यातून काढण्याकरता माझ्याकडे ग्रामगीता नाहीये, माझी गाडी नाही, नाही तर ग्रामगीता नव्हे पारायणाशी, वाचता वाट दावी जनाशी, नाही तर म्हणे देवा पंढरीशी न्यावे. आता शंभर ग्रॅम पाणी काय तुमच्या समस्या दूर करत, पण एक पुस्तक वाचलं, एक किताब जर वाचलं तर तुमच्या अनेक समस्या दूर होऊ शकतात. आपले महाराजांनी भाषणात मोठं सुंदर बोलले, मी तर मोठा प्रभावित झालो बुवा. कारण असले महाराज पाहिजे, नाही तर महाराजचे पाय धुवा, त्याचं तीर्थ प्या, हे कुठं डायरीत आहे हो?
मग बाया तीर्थ पेते पायाचं. काही काही तर महाराज लोकांचा अंगच होता. समजा त्या महाराजना लघवी केली, मग का त्या महाराजचं लघवी तीर्थ पेतात. त्याला आपल्या डोक्यामध्ये अंधश्रद्धा. आता मी फायटर विमान पाहिलं नाशिकला, पंचवीस विमान होते, कोणाला दाखवत नाही, पण खंजेरीची मेहरबानी, तुकडोजी बाबाची कृपा. आता मला काय केलं त्याने हे नाही सांगत, पण मला पंचवीस विमान दाखवले. फायटर डायरेक्ट दहा जागी हमले करतात ते मिलिटरीवाल्याचे विमान. आणि ही सैनिकी शाळा आहे. आता आपल्या मागं जबरदस्त ताकद आहे. विनंती करतो, मी त्याही कार्यक्रमात गेलो, माझी तुम्हाला प्रार्थना आहे, तिथं महिला विमान बनवून राहिल्या, म्हणून आपल्या महिलांना आणि आपण लोक एकत्रित या, संघटना बांधा. कारण दहा रानकुत्रे वाघाच्या नरडीचा घोळ घेतात, गवताचा दोर हत्तीले आवडते. पशु पक्षी कीटके किती बघ मेळ कोणूनी राहती, आपत्ती येता कोणती बघ संग दुनिया धावती. आता पुऱ्या देशाला आग लागली आहे, हे आग विझवण्याचं काम तुम्ही आपण करू. सद्भावना मंचातून सावित्री फातेमा सद्भावना मंच, फुले शाहू आंबेडकर मंच, जे मानवतावादी अंधश्रद्धा निर्मूलन करणारे आहेत, आपण सर्वांनी महाराजांनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येकाने थोडा तरी वेळ द्या. कारण पेटले हे रान सारे कोण विझवी त्याला, विचारा जाऊन शाण्याला, विचारा जाऊन शाण्याला. मी पुन्हा पुन्हा धन्यवाद देतो, मला आमंत्रित केलं, पुरस्कार दिला. अर्थात मी लहान माणूस आहो, दुःख आहे ते समाजाचं मांडत राहतो, पण माझं खूप कौतुक केलं. माझ्या पाठीवर शाबासकीची सर्वांनी थाप टाकली. मी आपले मनोपूर्वक आभार मानतो. आणि डॉक्टर सय्यद साहेबांची मित्रमंडळी त्यांच्याशी जुळलेली आहे, त्यांना नाव घेणं आवडत नाही, परंतु बाबा ज्याच्या भाषणानं माझंही जीवन बनलं, मी सय्यद साहेबांनाही पुन्हा धन्यवाद. स्टेजवरची मान्यवर मंडळी,
संघातील बंधुभाव म्हणा,
तुकडोजी महाराजांनी एक भजन म्हटलं, लिहिलं. संविधान संविधान वाचूनच लिहिलं गेलं काय असं वाटते. कारण या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असादे, हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे. हा जाती भाव विसरुनिया एक होनी, अस्पृश्यता समूळ नष्ट हो जगातुनी. फळ निंदका सत्य न्याय दिसू दे, देवरची असादे. म्हणा या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असादे. ते कडवं आहे ना एक, नांदोत सुखे गरीब अमीर एक मतानी. म्हणा नांदोत सुखे गरीब अमीर एक मतानी, मग हिंदू असो ख्रिश्चन वा हो इस्लामी, स्वातंत्र्य सुखाया सकळा माझी वसू दे, देवरची असादे. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असादे. आणि म्हणून मी तुम्हा नगरवासियांना धन्यवाद देतो. दरवर्षी तुकडोजी महाराजाच्या पुण्यतिथीले लाखो लोक येतात आणि आदरणीय सय्यद साहेबाचं प्रवचन कुराण, भगवद्गीता, तुकोबाराया, ग्रामगीता यावर राहतात, लोकांना आनंद देतात. आणि हे जवळ आल्यामुळं आपण जुळल्यासारखे वाटतो. पुन्हा पुन्हा तुम्हा पाहुणे मंडळीपेक्षा तुम्हाला धन्यवाद देतो, बसणार राहिले. नाही तर आजकाल भाषण देणारे शंभर जण, नव्याण्णव जण आहे आणि ऐकणारा एकच. आज भाषणाची ही कंडिशन झाली, तरी मी जास्त बोललो, मी माफी मागतो आणि माझी जागा स्वीकारतो. जय गुरु, जय हिंद, जय भीम, सलाम वालेकुम, I love you.
यानंतर जळगाववरून आलेले मौलाना समी साहेब यांना मी आमंत्रित करतो.